नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
शनिवार दिनांक 13 जुलै रोजी रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स व SEC centre Naigaon यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थेतील मुलांची आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवर डॉक्टर मनीषा साळवे, मेडिकल मायमर ऑफिसर, डॉक्टर तोशिक साफिक, मेडिकल ऑफिसर, माननीय अजित गवड, senior pharmacy officer, Pravin Chavan, pharmacist, Bhagyashree Pardeshi, ANM, rotary क्लबच्या अध्यक्षा रोटरियन ज्योती राजिवडे, उपाध्यक्ष रोटरियन संदीप भोसलकर, सेक्रेटरी वासुदेव लखिमले, प्रकल्प प्रमुख रोटरियन स्वरांजली गायकवाड, सहप्रकल्प प्रमुख रोटरियन गणेश देवडे, कानेगाव सरपंच विजय सातकर, ॲडवायझर रोटरियन नितीन शहा, समन्वयक रोटरियन तानाजी मराठे, उद्योजक भरत राजिवडे, SEC संस्थेचे इन्चार्ज इम्रान अलमेल, अधीक्षक तुकाराम चव्हाण, मनीषा ढावरे तसेच संस्थेतील शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली.
साठी, या समाजासाठी आत्ता या तुमच्या भाषणाद्वारे आम्हाला सगळ्यांना समजली. आम्ही तुम्हाला एक ग्वाही देतो की केव्हाही या लोकांनी आमच्या क्लबला बोलावं, तुम्ही आम्हाला आवाज द्यावा, आमचा क्लब कायम तुमच्याबरोबर राहील आणि इथून पुढे कायम भविष्यामध्ये आपण असे एकत्र एक प्रोजेक्ट करत राहू.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.